राम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हरे नमः श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमो नमः. किती नेनतेपण घेसी, लटिकाची प्रेमा दावेसी, जगाशी जैसा ठगवितोसिया, तैसी मजसी चालेना.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. आवडी गाता रामायण श्रीराम सुखावे आपण, वक्त्या निरसे जन्म मरण श्रोते संपूर्ण ब्रह्म होती. असं ग्रंथनाथ क्रांतीनाथ बाबा कथे सुंदर वर्णन करतात. म्हणजे टाकळ गव्हाण सुंदरसा कार्यक्रम गावकरी मंडळ आयोजित केला. तुमच्या गावाला येण्याचा योग मिळाला, सर्वांचं दर्शन झालं. आमचं काहीतरी भाग्य समजतो आणि आल्या आल्या सेवा मिळाली. विशेष भाग्य आहे. आमचे गुरुबंधू, आमचे मार्गदर्शक बाबा महाराज यांनी सुंदर चिंतन केलेलं आहे. आता वेळेचं बरोबर आहे, वेळ भरपूर झालेला आहे, काही वेळ लागू देणार नाही, टाइममध्ये संपवणार आम्ही. पण ॲडजस्ट करून होणार वया, काही अडचण नाही. म्हणून महाराज राजऋषी भरताने विचारलं, काय विचारलं? कथा सांगण्यासाठी का उदास होतो? ऐकल्याच्या नंतर मारुती रायाला गैरसमज झाला. आणि कधी कधी गोष्टी गैरसमज होऊनच माऊली वाटतात बरं का जास्त. काही गोष्टी वेगळ्या असतात, वेगळ्या भासतात. तसं मारुती रायाला भास झाला आणि मारुती रायाने बोलायला सुरुवात केली, किती नेणतेपण घेशी लटिकाची माया दाविशी. म्हणून त्या वर्षी मारुती रायाला, मारुती राय भरत राज ऋषीला राम समजून बोलायले. काय काय म्हणता ऐकू थोडक्यात.
उघड सर्वत्र अससी, आसोनी विश्वा वेड लावेसी, जगी व जगा न दिससिया, पाताल पसी
कारण मारुतीराय म्हणतात, देवा किती लटकेपण घेतो तू, किती लोकांना ठकवलं, जगाला जसं ठकवलंस ना ते माझ्या पुढे चालणार नाही तुला. जगाला सूक्ष्मत्वानं तू लपलास, बरेच लोक तुला पाहायला निघाले, ते सर्व जाणताय मारुतीराय बोलू लागले.
जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागविले, नागवे हळहळीत केले, हिंडविले दिगंतिया.
अहो देवा, मला सगळं माहित आहे, किती लोक तुमच्यासाठी निघाले होते, काहींनी वस्त्राचा त्याग करून निघाले होते, विष नागवी मला दिगंबर होऊन फिरू लागले देवा तुझ्यासाठी, पण त्यांनाही तू मेळ लागू द्यायला नाहीस, पण ते माझ्याकडे चालत नाही.
एक अन्नाची वर्जिले, एक पाल खाऊ लागले, एक तृण रस सेविले, पाहू लागले तुझ
अरे देवा, तुझ्यासाठी काही लोकांनी अन्नाचा त्याग केला, काही लोकांनी वस्त्राचा त्याग केला, काही लोकांनी पाण्याचा त्याग केला आणि नुसतं हवेमध्येच मला देवा तुझं नामचिंतन करू लागले, पण त्याही लोकांना तू चुकवलंस, पण तसं माझ्याकडे जमत नाही मारुतीरायचं म्हणणं.
एका माता जटबार, एक वळविले शरीर, एक सेविते उदक मात्र, एक नीर सांडिले.
कारण अनेक लोकांनी अनेक प्रकारच्या साधनाचा स्वीकार केला. देव बापा, काही लोकांनी चहा सोडला, बिड्या धरल्या, काही लोकांनी बिड्या सोडल्या, चला, आता ते बोलायच नाही आपल्याला. पण त्यावेळेस महाराज बऱ्याच लोकांनी आहाराचा त्याग केला, झाडाचा पाला खाऊन राहू लागले, काही कपड्याचा त्याग केला, वल्करी नेसून राहू लागले. कशासाठी? देवासाठी करू लागले सगळ्या गोष्टी देवा, पण तो त्यांना सुद्धा जमू दिलं नाही असं मारुतीरायाचं म्हणणं आहे. बोला.
एक झाले वल्कलांबर, एक चर्म चंदन पर, एक तृणाचे शेजार, एक सविस्तर नरकेशा.
काहींनी आसनाचा त्याग केला, काहींनी पांघरुणाचा त्याग केला, गवताचं आसन करून राहू लागले.
एक झाले जी बोडके दांडे मुंडी भगवे सुडके, की वेडीले फडके, एक बोलके अति चतुरा.
कारण महाराज काहींनी भगवू धारण केलं, काहींनी मुंडन केलं आणि काहींनी महाराज काय केलं, अतिशय बोलके चतुर पंडित झाले. देवा तुला शोधण्यासाठी त्यांना मेळ लागला नाही.
आईचे पाती तुझं लागी सर्वता न दिसे जगी, असोनी त्याच्या सर्वांगी भ्रमण वेगी करविसी.
बरं देवा, तू कुठे राहतोस काय, लांब राहतोस काय? प्रत्येकाच्या हृदयामध्ये रामू सर्व सुखाचा आराम. रामदासी काम विषयावर कुठं नाही देवा, तू प्रत्येकाच्या जवळ. तुझा आहे तुझ्या बाशी परी तू जागा पण देवा तू जवळ असून सुद्धा भ्रमण घालतोस, मायेचं पांघरून घालून ठकवतोस बोलू लागला.
चुकला. हे मजशी न चले मज मी जाण, तसे समस्त लपशी जे येत तेथ मी या समस्त सांगेन.
हा देवा भगवंता, मी तुम्हाला जाणताय, लोकांना जसं ठकवलं ते माझ्या पुढे चालत नाही.
पात्या भेनी लपशी या बाबुडी वेळा लाविशी की पाने होणी राशी हे कोणाशी लक्षणा.
कारण लोकांनी अनेक प्रयत्न केले, पाहण्याची वेळ आली, दिसायची वेळ आली, कसा लपला सांगतो तुला.
निर्धार मागे गाडीता वेळ न लगे जोळी बुडता मस्त आयसा तळपता लाज सर्वता आशेना.
कारण देवाची लाज काढली महाराज, अधिकार लागतो त्याला लाज काढायला बरं, आपला अधिकार नाही तो अधिकार आहे मारुतीरायाचा. कारण महाराज भक्ती आहे तशी. तुका निश्चयाचे वळण तुका म्हणे हे फळ लागते महाराज, बळ लागतंय.
तेची फळ.
आयुष्य बळ नाही अनेकाच्या अंगी, कोणाच्या अंगात बळ नसते, भक्तीचं बळ आहे माझ्या मारुतीरायाकर. मारुतीराय म्हणते तुला लाज वाटत नाही हा का? निर्धारणी माग का वेळेला लगेच जरी बुडता. हा मत्स्य अवतार धरला होता देवाने. हिरण्यक्ष हिरण्यकशिपूचा भाऊ आहे आणि त्यांनी ब्रह्मदेवाचे वेद चोरून खाली घेऊन जाऊ लागला. त्यावेळेस भगवंता तू मत्स्य अवतार धारण केलास, त्याला मारलास आणि वेद ब्रह्मदेवाच्या स्वाधीन केलेस. त्यावेळेस लोकांनी ओळखलं की हा मासा नसून देव आहे. त्यावेळेस काय केलं?
ओळ कोणी धरिता येत रूपाने कची धरिता हात पाय पोटी घालून तेथा करिता तिन्ही बरा.
आणि एवढंच नाही महाराज, आणि तिथून पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा एका दैत्याने महाराज काय केलं, हिरण्यक्ष नाव दैत्य होता, हिरण्यकश्यपूचा भाऊ, त्यांनी महाराज काय केलं माहितीये का? पृथ्वीचा गोळा केला आणि तो रसातळाला घेऊन जाऊ लागला. जात असताना महाराज देवा तुला दया आली. त्या वस्तू काय केलं, वराह अवतार धारण केला. वराह कळालं सगळ्याला आपला उसाला त्रास आहे सध्या, आणि त्याला तो मारण्याचं काम केलं. आणि मारून महाराज तो पृथ्वीचा गोळा ज्या ठिकाणी आणून ठेवला, त्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं, अरे एवढ्या दैत्याला मारणारा दैत्य नसून महाराज दुसरा तिसरा नसून हा देवच असला पाहिजे. लोकांनी निश्चय केला. काय केलं?
पर्वत पडिल्या पाठीवरी ओळखीन देशी तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतो.
लपतोशी. आणि ज्यावेळेस मला देवाचं आणि दैत्याचं भांडण लागलं, समुद्रामध्ये मंथनाचा कार्यक्रम सुरू केला आणि केल्याच्या नंतर वासुकी नावाचा साप आहे आणि मेरू नावाचा पर्वत आहे, रही बांधली, लोक वडू लागले, पर्वत खाली जाईच नाही गेला. तर सागराच्या खोलीचं काही गणित असते का हो काका? पण देव आणि दैत्य वडू लागले, त्यावेळेस पर्वत आदर फिरू लागला. काही लोक निरीक्षण हुशार होते, आमच्या शिंदे महाराजासारखे हे, त्यांनी शोध लावला, म्हणजे पर्वत वरीच फिरायला, खाली कसा जायला, ढिलं सुटलं तरी तिथंच फिरायलाय आणि ताणून वळलं तरी जागी फिरायलाय. लोकांनी नजर लावली तर खाली कासव दिसलं. आरगड्या म्हणजे एवढं काय, एवढा पर्वत आहे, एवढे वडायलेत, पण याच्या पाठीला काहीच होईना, त्याची पाठ खाजू लागली, खाजिल्यासारखं वाले. लोकांच्या लक्षात आलं हे कासव नसून हा देवच असला पाहिजे. ओळखण्याचा प्रयत्न केल्याबरोबर काय केलं देवाने ऐका पुढे.
धावण्या धावता मागेसी भेने भेने सुकर हो शिवेगी दाती मोय धरिसिया बाकीसी आणि वार.
करुणा देवा लई तू महाराज लई देव खेळे आहेस तू, सामान्य नाही महाराज. तुला वेळच लागत नाही, महागा लागले लोक की सुसान पळतोस तू. आणि भेवाच्या रट्यानं महाराज नाही तिथं लपण्याचं सुद्धा काम देवा तू केलास. लोक शोधाय हुशार आहेत, पण देवा त्यांनाही तू भ्रमण केलास का? मारुतीरायचं म्हणणं आहे. मारुतीराय म्हणतात मी जाणताय त्याच्यामधला देवा, तुझे किती अवतार झालेत, 10 अवताराचं वर्णन करतात. बोला.
तेथे ओळखीता निर्धारिया जाबाडे पसरो निवारे गुरगुरे करीसी खांबा भितरिया नरणा केसरी होऊन टाकसी.
ये भरी सुंदर. आणि वळखिल्याच्या नंतर महाराज तिथूनच हिरण्यकशिपूचा अवतार धारण केला देवाने, कारण त्याच्या पोटाला भक्त प्रल्हाद आला. आणि आल्याच्या नंतर महाराज देवाचं नामचिंतन करू लागला. हे म्हणला माझ्या भावाला मारलंय म्हणला, त्याचं नाव घेऊ देतो का मी? हा, राक्षस होते माझ्या भावाभावासाठी पक्के होते. आपले म्हणतात बरं आहे, आमचं भाऊ तसलं आहे, पण ते तसलं म्हणलं नाही, नाव घेऊ देत नाही म्हणला माझ्या राज्यामध्ये. सगळ्या लोकांनी ऐकलं, राज्यातल्या ऐकलं, जिल्ह्यातल्या ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं, पण घरचं कार्ट ऐकणं गेलं. हीच भानगड मोठी आहे आपली बी. महाराज सगळे लोक ऐकतात सुग्रीव महाराज, पण घरचे ऐकत नाहीत. बाहेर त्याला माणूस कसंही निपटील, पण घरच्याला काहीच करता येत नाही, लक्षात ठेवा. माणसं अडचणी तर तिथं आहेत खरे. तसं त्यावेळेस महाराज हिरण्यकश्यपूला दरारा टाकला, त्याच्यावर काळ जन्माला आला महाराज भक्त पडला. देवाची लीला आहे महाराज, ती भगवंताचा अंश आहे तो. नारायण भजन करायला लागला. अनेक प्रयत्न केले, अनेक प्रकार केले, वेळ घ्यायचा नाही आपल्याला. पण त्यावेळेस महाराज सुद्धा देवा त्या भक्त प्रल्हादासाठी तू एका खांबामधून निघाला, नरडा केसरी, तुला नरे म्हणता येत नाही आणि महाराज पशु म्हणता येत नाही, असं रूप धारण केलंस, त्याला मारलंस. लोकांच्या लक्षात आलं, अरे हिरण्यकशिपूला मारणारा सामान्य नसला पाहिजे, हा देवच आहे. ओळखलं. काय केलं?
नग केस तिकट वारी हाते धरुणी अंगावरी उदर चिरोणी नखाग्रिया करीसी बोरे पात्याची.
पाहणाराची मोहरीच करतोस तू, पाहणारा ठुत नाही तेव्हा मला माहित आहे मारुतीराय.
निर्धारित आणि शंका वैशी बाबुडा विकारी रंग दिन कुब्जा होणी देख बळी पाशी भीक मागसी.
आणि तिथून निष्ठला देवा आणि निष्ठल्याच्या नंतर त्या बळीच्या दारामध्ये एवढं एवढं रूप धारण केलं, भिक्षे सोंग करून तिथे गेला देवा. बोला.
बळी राजा चतुर्भारी देणे ओळखून दारी धरुणी द्वारपाळ करी आद्यापी वरी तिष्ठत.
देवा तुझे नाटक बऱ्याच ठिकाणी चालले, पण काही काही भक्त फार महाराज हुशार होते बरं का. देवाचंही चालू दिलं नाही. बळीराजा चतुर्भारी ओळखून या द्वारपाळच केलं हो, जागा दिली. आणखीन महाराज तीन पाच जागा मागली, सर्वांना कथा भाग माहिती आहे. पण बळीराजाने एक चमत्कार केला, पाय धरले सोडलेच नाहीत. त्यावेळेस देव म्हणतात बळी सोड. बळी म्हणला देवा धरायला सोडायला बी काय हे असं तसा कलियुगातला भक्तही का म्हणला, देवा सोडित नाही. माग म्हणजे काय मागायचे ते देवा मागतो गड्या म्हणजे कलियुगात माणसाची कमी पडणार आहे, तू देणार होतीस का? देव म्हणजे द्यायलाच बसलो मी, सोड पाय. त्यावेळेस बळीने सांगितलं काय करू नको देवा, तू माझ्या दारात दार आहे. बळी राजा चतुर्बाजी मारुतीराय म्हणतात बळी जड भरला तुला दारामध्ये दारवंटा केला तुला. बोला.
तेथून लपता लोड सवडे मागन सांडिते मागाडे मग आपुले मायेचे मडे निज निवाडे काढीसी.
मागाडे आणि तिथूनही लोकांनी ओळखलं महाराज, तीन पांडामध्ये एवढा आठील असते का कुठं कोणी माणूस नाही महाराज, लोकांनी ओळखलं. आणि त्याच्यानंतर महाराज जमदग्नीच्या आणि रेणुकाई साहेबाच्या पोटी महाराज जन्म घेतला देवा तू, आणि घेतलास तर घेतलास, आणि त्या जमदग्नीच्या वचनावरून आईचं मुंडकं उडवलास आणि रडायला सुरुवात केली, माये माये म्हणून रडू लागलास तू. आणि त्यावेळेस महाराज लोक काय म्हणू लागले,
लटकीच मोकलोनी धाय रडसिये माय माया लोक म्हणते झाले काया पाहे केवडे.
माय बापो रडायला सुरुवात केली माय माय म्हणून. लोक आले, बोक जमले असे भोवताला देव बापा तुमच्यासारखे. अहो काय झालं म्हणजे का म्हणून रडायले? मग माय मारली म्हणजे कोण मारली? मीच मारली म्हणला. लोक म्हणले आर गड्या माईला स्वतः मारले स्वतः रडतोय, हे मानवी कृत्य नसून हा देव आहे ओळखण्याचा प्रयत्न केला.
आताची बापा रोकडे किती मिळविली माकडे सागरी तारोनी गुडे लंका काय वाडे घेतली.
अरे देवा आताच्या आता लोकांचं पाहायची गरज नाही, तुझ्या अवतारा सगळं मला नाटकं माहित आहेत, मी तुला ओळखीतो. आताच्या आता तुला माणसं मिळत नव्हती का? पण कारण होतं बरं का, देवाला माणसं मिळाले असते. अयोध्येचा राजा काही सामान्य होता का? स्वर्गामध्ये देव लोकांना मदत करण्याचं सामर्थ्य त्याच्या बापामध्ये होतं, त्याची सैन्य कमी असेल का? नाही महाराज. पण त्याच्या लक्षात आलं होतं रामाच्या, जर लंकेमध्ये जर मी माणसं घेऊन गेलो तर लंका सोन्याची आहे. रावण कसला माहिती आहे तुम्हाला? काळी अर्ध देतो म्हणून लागला. हेला जर उभे एक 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 जरी ईट दिली का नाही, हे सगळे टिकून झाले असते, रामाची बघतो म्हणले असते. म्हणून महाराज वानेर जमा केले देवा तू तू फार नाटकी आहेस मारुतराय बोलू लागले.
करोणी मारण मारविला लक्ष्मण शरणागता बिभीषण सांडून पळालासी.
तुमची दया कळाली, माया कळाली. लोक शरणागत म्हणतात तुला, शरणागत वत्सल म्हणतात. पण देवा, अरे त्या शरणागतासाठी प्राण द्यायला तयार झाला होतास भगवंता, अरे त्या शरणागताला टाकून देऊन रणाच्या ठिकाणी आलास, काही वाटतंय का रे?
तू राम मी मारुती लपणे न चले मज प्रती, उठ चला शीघ्र गती उर्मिला पती उठवावया.
तू राम आहेस, मी मारुती आहे, माझ्या पुढे चालणार नाही, उठ बोलू लागले.
घेवनी मोहाची बुद्धी घेऊन या दीनव्रती कोण म्हणून मज प्रती आपुसून किती आला.
काय देवा नाटक लावलंय तुम्ही? मलाच कोण म्हणता, तू कोण आहेस, कुठून आला, कसा आला, असल्या गोष्टी बोलणं शोभा देत नाही.
एक उरलासे रावण त्यासी मारता नलगे क्षण न येता पूज्य बांधून नेन सत्य जाण श्रीराम.
तुम्हाला सांगणार निर्वाणीचं सांगणार, राहिलेत किती शिल्लक? सगळे तर मारलेत, फक्त एकटा रावण राहिलाय. रावणाला मारा वेळ लागणार नाही. जर तुम्ही नाही आला तर शब्दात बांधून तुम्हाला नेल्याशिवाय सोडणार नाही मारुती.
उठविन लक्ष्मण निर्धाळीन रावण अभिषेकीन बिभीषण तरी मी दूत जाण रामाचा.
लक्ष्मणाला उठीन महाराज, रावणाला मारीन, विभीषण राजा जर करीन बोलू लागले.
सोडविन सीता सुंदरी सुर सोडविन निज गजरी सुरवरांचे जय जयकारी अयोध्या नगरी प्रवेश.
तेहतीस सोडून करीन 33 कोटी देवाची बांधवडी सोडून अयोध्येमध्ये महाराज प्रवेश करू बोलू लागले.
इतके केल्याविना सर्वदा तुझं ढळून येते मी श्री रघुनाथा काय चुकू नको आता उठ तत्वता जाऊ तेथे.
एवढं कार्य केल्याशिवाय तुम्हाला मागं सरकू देणार नाही.
दूर लक्षण ऐसे नव्हे जेणे स्वामित्वाचं बांधा पावे ऐसे न धरावे रागवे वेगी निघावे उदास.
सामान्य माणसाने चूक केली तर माफ होती मायबाप, पण चांगल्या माणसाने देवा तुमच्यासारख्यानं चूक करणं योग्य नाही मारुतीराय बोलू लागले.
तू युद्ध धर्म सांडीसी दूषण लागे सूर्यवंशासी आणि सकळा ते मारविसी घेसी निज माथा.
देवा, तुम्ही काय करता हे देवा? तुम्हाला शोभते का हे देवा? देवा, अहो रणाच्या ठिकाणी सगळ्याला सोडून आला, स्वतःचा बंधू सोडून आला आणि सगळ्या जर रावणाला येऊन जर मारलं तर भगवान एवढं पातक तुम्हाला लागणार आहे आणि सगळे हत्या आल्याच्या नंतर जग तुम्हाला बरं म्हणणार नाही मारुतीराय बोलू लागले.
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजोने दिसी गोळांगोळे एकाचनी पाप बळे दिने सकळे केवी मारू.
देवा, विचार करा तुम्ही, विचार करा महाराज. साधू संत एवढे महान असतात की देवालाही जाग करण्याचं काम करतात. माझे मारुतीराय जागृत करतात. काय समजून? राम समजून करतात. भरत आहे तो, पण मारुतीरायला का एक दिसले याचे कारण बरेच आहेत, पण आपला सांगा वेळ नाही. मारुतीराय म्हणतात, देवा हे अपराध आहे तुमचा, हे गुन्हा आहे तुमचा, हे अन्याय आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस शिष्टाईला अंगदाला पाठवलं होतं, राक्षसाला वानर सैन्याने प्रत्येकाने हातात टेंबा घेतला, लंकेत गेले त्यावेळेस लंका फुकू लागले, राक्षस रडू लागले, रात्रीच्या वेळेला जाळपोळ चालू केली होती. देवा त्यावेळेस तुम्हाला दया आली राक्षसांची. आज घरचा परिवार तुम्ही सोडून दिलाय, स्वतःचा भाऊ रणाच्या ठिकाणी आहे, शरणागत विभीषण आहे, तुम्हाला काही वाटत नाही का? मारुतीराय राजऋषी भरताला राम समजून बोलू लागले.
ऐसा कृपाळू रघुनाथा न विसंबसी निज भक्ता ते सकळ रणी सांडिता ऋत्वा काय झाली?
देवा, का तुम्हाला कळत नाही? तुम्ही भक्ताचं रक्षण करणारे आहे, भक्ताचं पालन पोषण करणारे तुम्ही, दया आहे तुमच्या अंगी देवा. आज कुठं तुमची दया गेली? मारुतीराय बोलू लागले.
स्वर्गी चिंतिती सुरवरा, रावणा मारेल रामचंद्र, बंध सोडविल समग्रा, निरंतर वाट पाती.
विचार करा, स्वर्गामध्ये 33 कोटी देव विचार करायला वाट बघायला तुमची. राम कधी रावणाला मारेल आणि कधी आमची सुटका होईल देवा. रात्रंदिवस देवलोकाला चिंता लागलेली आहे. त्या रावणाच्या तावडीमध्ये पिडत आहेत देवलोक. देवा, त्यांची तरी विचार करा भगवान. मारुतीराय बोलू लागले.
ऋषी वाल्मिकाचे भाषे अनागता ती सुरस राम मारिल रावणास, त्या बोलास साच करी.
अहो जाऊ द्या देवा, गाईचं आणि ब्राह्मणाचं पालन करणं तुमचं करत आहे. ब्राह्मणाच्या वचनाला मान द्या तुम्ही. ऋषी वाल्मिकानं बोलिले वाल्मिक तैशीची कन्या वरतून दाविले नामा म्हणे अहो हे वाक्य सत्य करा आणि वाल्मिक ऋषीने जसं लिहिलंय तशामध्ये वागण्याचा प्रयत्न करा. बोललं.
प्रतिपाळावे वेदाशी, संरक्षावे पुराणाशी, नोलंगावे ऋषी वचनाशी, प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
महान ऋषीचं वचन पालन करा, वेदाचं पालन करा आणि अशा प्रकारचा तुम्ही अपराध करू नका, अन्याय करू नका. मारुत्र्याचं म्हणणं बोला.
हे प्रतिज्ञा साच करिया रावणा ते जीवे मारी शरणागताचा कैवारी निज भक्त करी उल्हास.
कारण देवा शरणागताचं कैवारी तुम्ही आहात, म्हणून ते वचन खरं करा आणि लवकरात लवकर चला.
अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी, तिसी सोडवणी जड करिया करी विभीषणा.
मारुतीरायाने अनेक प्रकार सांगून बघितले, देव लोकांचे सांगितलं. मारुतीराय म्हणजे घरच्या सांगा जरा आली तर आली देवाला दया आहे. मारुतीराय म्हणतात, देवा अशोक वनिके माझारी अडकली असे सीता सुंदरी. अहो तुमची पत्नी सीता त्या अशोक वनाच्या ठिकाणी अडकलेली आहे, निदान तिच्यासाठी तरी चला.
तुझी आन रघुनाथा पाऊलैन घालावे सर्वथा, तुझ विना मी सकळ व्रथा असारता भूमी भार.
मारुतीराय खिन्न झाले महाराज आणि मारुतीरायने बोलायला सुरुवात केली. तो भरत आहे, पण राम समजून मारुतीराय म्हणतात, भगवान तुमची शपथ घेऊन सांगतो, तुमची आण घालून सांगतो भगवान, तुम्ही जर नाही आलात, तुम्ही जर असं केलं तर आमचा भूमीला भार होणार आहे, ओझ होणार आहे भूमीला, काय आमचा उपयोग आहे? आणि खरंच आहे, राम नसल्यावर काम आहे का? आमच्याकडे राम नसल्यावर माणसाला ठेवीत नाही, गडबड करते. तर तसं मारुतीराय म्हणतात, देवा तू जर इथून उठत नसतील तर देवा आमचा काही उपयोग नाही. मारुतीराय थक्क होऊन बोलू लागले. राजऋषी भरता काय परिणाम झाला?
किती पासी निर्वाण कासया सांडी धरीसी मौना, तुझ विना न करी गमन, त्याची प्राण आता सांडीन.
देवा भगवंता, किती पाहता निर्वाण माझं? खूप झालं देवा आता, लई झालं देवा आती आता. तुम्ही जर देवा नाही आलात, तुम्ही जर नाही उठलात आता, नाही जर कार्य केलं भगवान, तर मी इथून आता परत जाणार नाही आणि पुढेही जाणार नाही. मी निश्चित माझा प्राण त्याग केल्याशिवाय राहणार नाही. मारुतीराय बोलू लागले.
नमन तुझिया पायासी, या लोटांगण चरणासी, बहुत झालो कासा विषया, उदासीन वाचदा.
मारुतीराय म्हणतात, भगवान, भरताला बोलते, खूप सांगितलं भगवान तुम्हाला, खूप तुमची विनंती केली मी भगवान, तुम्ही का ऐकत नाही? का माझी परीक्षा घेता जीवाची? खूप झालं देवा आता, हे निर्वाणीचं पाहू नका माझ्यासाठी. चला देवा, तुम्ही एकदा एवढं काम करा, कारण तुम्ही नाही तर देवा आम्ही काहीच नाही. अशा पद्धतीची खिन्न होऊन मारुतीराय बोलू लागले.
अश्रू आले दोही डोळा, गात्रे कापती चळचळा, सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला, विकळ जाऊ पाये.
मारुतीरायाने बरीच भगवंताची विनंती केली. अगोदर मारुतीराय आवेशामध्ये टोचून बोलले देवाला, प्रेमामध्ये बोलून पाहितलं, पण भरत असल्या कारणास्तव तो एकही बोलत नव्हता, दोनही बोलत नव्हता, निस्ता पाहत राहू लागला. पण मारुतीरायाला असं वाटलं, काहीतरी देवानीच माझ्यावर कोप धरला का, देव माझा करीत नसेल का, भगवंताला दया येत नसेल. मारुती रायाचं हृदय भरून आलं बरं. मारुतीरायाचा कंठ सद्गदित झाला, वाणी बंद पडली आणि मारुतीरायाच्या डोळ्यामधून मायबाप खळखळ खळखळ आसू येऊ लागले. कुणासाठी येऊ लागले? कुणाचा भाऊ आहे महाराज? हे साधू संतांचं प्रेम आहे. माझे मारुतीराय रडू लागले. त्या अवस्थेमध्ये राजऋषी भरत सावध झाले आणि पाहता क्षणी काय घडलं?
देखता कपीचे चिन्ह, श्रीरामी प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देवावासी जाण विसरला.
आणि ज्यावेळेस माझ्या मारुतीरायाची अवस्था झाली महाराज, मारुतीरायाच्या डोळ्यामधून खळखळ अश्रू येऊ लागले. मारुतीराय बोलत नव्हते. भरताने हे सगळं चरित्र पाहिलं. काय मारुतीरायाचा आवेश आहे, काय मारुतीरायाचं प्रेम आहे भक्तावरचं, काय रामाविषयी निष्ठा आहे मारुतीरायाची.
त्यावरच राजऋषी भरताला सुद्धा अतिशय स्नेह दाटून आला आणि वानर असून एवढी भक्ती करतोय, एवढा जीव लावतोय, एवढं प्रेम करतोय माझ्या रामावर आणि मला काहीच कळालं नाही. त्यावरच राजऋषी भरताची अवस्था खिन्न झाली आणि भरत राजऋषी प्रेमामध्ये मारुतीरायाचे प्रेम पाहून राजऋषी भरताला चक्कर आली महाराज आणि धार दिशा भरतानी जमिनीवर अंग टाकलं. बोला.
नाठवे देगे व्रती, नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती, व्रती श्रीरामे.
काय महाराज त्यावेळेस राजऋषी भरताचा विचार आहे. आणि ज्यावेळेस माझ्या मारुती रायांनी प्रेमाचं बोललं, प्रेमाचं बोलल्याच्या नंतर महाराज त्या भरताच्या वृत्तीमध्ये एवढा पालट झाला. नाव आठवे वर्ण आश्रमा जाती. आपण कोण आहोत, आपला आश्रम काय, आपला धर्म काय, आपण काय करतो, हे कुठल्याही प्रकारचा भरताच्या ठिकाणी महाराज आठव राहिला नाही, कुठल्याही प्रकारचं भान राहिलं नाही. एवढं मारुत्र्याचं प्रेम पाहिल्याच्या नंतर राजऋषी भरताच्या अवस्थेचं वर्णन करतात.
नाटवे क्रियाक्रम, नाटवे धर्मा धर्मा, नाठवे रूपना, भरत सप्रेम पडियला.
अवस्था प्रेमामध्ये लीन झाली. मारुतीरायाचं प्रेम पाहितलं महाराज, भरत राजऋषीला देहाचं भान राहिलं नाही. आपण कोण्या वर्णामध्ये जन्माला आलो, आपण कोण आहोत आणि आपण काय करतो, प्रत्येक जीवाला हे कळालं पाहिजे मायबाप. का भरताची अवस्था झाली? कारण मारुतीरायाचं तसं प्रेम होतं, मारुतीरायाची आवड होती. राजऋषी भरत विचार करू लागले, मी मानवी आहे, ज्या रामाविषयी एवढी दया करतो, ज्या रामाविषयी एवढं प्रेम आहे ज्या व्यक्तीचं, अरे मी त्याचा भाऊ आहे, मला काहीच आठव नाही. म्हणून महाराज तो देहाला विसरला, आठव विसरला, वर्ण विसरला आणि सर्व गोष्टीला विसरून महाराज तो मूर्छनावस्थेमध्ये पडला. बोला.
येरीकडे कपिनंदन झाला ती विस्मयापन्न, श्रीरामन होनी कोणा मज संपूर्ण लक्षणा.
अशा अवस्थेमध्ये भरत राजऋषी पडल्याच्या नंतर मारुती रायांनी सावध झाले. मारुती राय, साधू संत कधी सावध असतात, असावध असतात ते माणसं असतात. मारुती रायांनी पाहिलं तर हा तर पडलाय, हा राम नसला पाहिजे, राम असला तर राम पडला नसता. मी बऱ्याचशा काही बोलल्या गेलो गोष्टी, दिसायला तर मला रामासारखा दिसतोय, पण कोण असला पाहिजे विचार करू लागले. बोला.
दिसे श्रीरामा सदृश देही, एकांश उना नाही, रूप लावण्य गुण काही, उणे नाही श्रीरामा.
मारुतीराय निरीक्षण करू लागले. मारुतीरायाचं निरीक्षण आहे मायबाप. हा, का मारुतीराय निरीक्षण करतात? मारुतीरायाकडे नजर आहे महाराज. देखना होवनी देवी पाहणे पाहताची काही भावनेशी ठावना वेगळे काही दिसेना. माझ्या मारुतीला वेगळं काही दिसत नव्हतं, म्हणून भरत आहे का राम आहे दिसलाच नाही का? तर मला सर्वाभूती एक वासुदेव पाहण्याची वृत्ती माझ्या मारुतीरायाची होती. मारुतीराय मनात विचार करतात, मी बोललो पण हा रामच आहे वाटतोय मला, पण राम नाही मला तर रामासारखा आहे, एकही अंश होणार नाही, एकही अंश महाराज वेगळा दिसत नाही का? तर मारुतीरायाच्या त्रिपुटीची बोलवून झाली होती. मारुतीराय विचार करू लागले. बोला.
ठाण मान नेटका मेघ श्याम तनु देखा कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
काय माझ्या रामाची अवस्था आहे? रामासारखा दिसतोय, ठाण मान गुण लक्षण. आता पा, आता इथं भरताला तरी काय हे का पितांबर आहे का अंगावर? पण मारुतीला पितांबर दिसू लागला. कारण मारुतीराय सज्जना मोरी मोडतात. याच्या आधी तिसऱ्या अध्यायामध्ये बघूया, सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्म स्वरूप सोय आपण जग देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह तो नेणे सज्जनाचे लक्षण आहेत. आपण रामाचा अनुभव घेणे हा आणि राम जगामध्ये पाहणे ही मारुत्याची वृत्ती होती. म्हणून मारुतीराय पितांबर दिसू लागला, ठाण दिसू लागला, मान दिसू लागला, गुण दिसू लागला. बोला.
कपी विचारी मनात तो भरत झाला सावचित घालून आलो टांगण तोरी कपीनाथ विनविला.
काय? आणि त्यावेळेस महाराज मारुतीराय विचार करायला पाहिले तेवढ्यामध्ये भरत राज ऋषी सावध झाले. मारुतीरायाला हात जोडले. काय बोलतात?
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत राम आज्ञेशी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
भरतानी बोलायला सुरुवात केली, अरे बाबा तू रामाचा निज भक्त आहेस, भाग्यवान आहेस आणि अहोरात्रच 12 आठही प्रहर तू रामाचं चिंतन करतो, रामासेवन करतो. बोलू लागले.
मीरा श्रीरामाचा धाकटा बंधू भजनहीन महाबंधू नायक श्रीराम कथा गंधू सिंधू मी एक.
अभागे. आता पहा, इतक्या आपण त्याचं वर्णन नाही केलं. ज्याच्या नगरीमध्ये झाडा झुडपं भजन करतात, ज्याच्या सहवासामुळे मोक्ष फळ रगडून येते, सगळा आनंद जगाला बघायला मिळतो, तो म्हणतोय मी अभाग्य आहे, मला भजन घडत नाही. बोला.
नायक श्रीरामाचे नाम नाटवे श्रीरामाचे कर्म न देखे श्रीरामाचे प्रेम भजन धम मी एक.
ज्याच्या सर्व इंद्रियामध्ये राम भरलेला आहे तो म्हणतोय मला रामाचं ध्यानही नाही, रामाचा आठवडा मी आदम आहे. बोला.
तू सभाग्य कपिनंदना सभाई वेतिरे श्रीराम भजन रामे विन नेनशी आना प्रेमा गण श्रीरामे.
रामाला जीव ऐकलास, तुझी कमाल आहे. बोला.
सर्वेंद्रियाचे ठाई राम कोंदरा तुझे दे राम वाचून नेनशी काय म्हणून पायी विनवित.
कारण सर्व इंद्रिय आहे, 10 इंद्रिय 11 म्हण तुझा राम झालेला आहे. बोलू लागले.
आज 14 वर्षा पाठी कपी तुझे वाक्य पोटी ऐकली श्रीरामाची गोष्टी.
हरी.
तेणे पोटी अवस्था.
मारुती, अरे मारुती, आज 14 वर्षे झाले मला, 14 वर्षे. 14 वर्षापासून मी कधी रामाचं चिंतन ऐकलं नाही, कधी रामाची गोष्टी ऐकली नाही, कधी रामाची कथा ऐकली नाही. आता आहे का खरं हे? हा, नाही महाराज, ज्याने जीवन महाराज जसं रामाला वनवास तसं करून महाराज काढतोय, जो अखंड महाराज रात्रंदिवस चिंतन करतोय, तो भरत म्हणतोय. मी म्हणतो आपल्यासारख्यानं कुठं सांगावं, नवल आहे महाराज हे. म्हणून महाराज मारुतीरायाचं वर्णन करतात. काय काय म्हणतात?
ऐकावया श्रीराम कथा अंतरी अनिवार्य अवस्था, भक्तोत्तम कपिनाथा सता नसावी.
हात जोडले, मारुती, अरे मारुती, माझ्या मनामध्ये व्यथा ओळख मारुती, तू जाणतायस मारुती, तुला सांगायची गरज नाही मारुती. अरे मारुती, माझ्या मनामध्ये अनिवार्य अवस्था आहे. कशासाठी? रामाचं चिंतन ऐकण्यासाठी मारुती. अरे उदास होऊ नको मारुती, अरे माझं समाधान कर. राजऋषी भरत विनंती करतात.
आरणीसी हेची चिंतिता, कोणी सांगेल रामचरित्र.
हरी.
आज तू भेटलासी यथा, तरी साधेत मज सांग.
त्यावेळेस राजर्षी भरत म्हणतात, मारुती, अरे 14 वर्षापासून मी पीडित आहे इथं. आहार निशी सतत मला असं वाटत होतं, कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण. ऐशी सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. ही अवस्था मारुती माझ्या हृदयामध्ये आहे. आणि 14 वर्षाच्या नंतर का होईना भगवंतानी माझ्यावर कृपा केली आणि आज मारुती तू मला भेटलास, खरोखर भाग्यवान आहे. याच्यासाठी मारुती नको म्हणू नको आणि कथा सांगून माझं समाधान कर, एवढी राजऋषी भरताची विनंती आहे. कोणाला? मारुती रायाला आहे. आता पुढच्या अध्यायामध्ये आमची सेवा संपलेली आहे, 30 गोळ्या राहिल्या. आता करीली तैशी केली कडकड वाकडे काढले देव जाणे. झालेली सेवा मारुती रायाच्या समर्पण सेवेला पूर्ण. पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान पवनसुत हनुमान की जय.
की जय.
यानंतरची जोडी वाचक बापूराव महाराज डुबे बलसा व सूचक सुग्रीव महाराज डुबे बलसा व पुढची जोडी मुंदाजी महाराज माहेरकर व सूचक दत्ता महाराज खांबेगावकर. तयार राहा.